शांतीब्रह्म संत एकनाथ महाराजांनी सुरू केलेला गोकुळ अष्टमीचा उत्सव मोठ्या उत्साहात गावातील नाथ मंदिर पैठण येथे साजरा करण्यात आला. सायंकाळी सर्व नाथवंशजांच्या वतीने श्री विजयी पांडुरंगास परंपरेने सात वंशज घरांचे अभिषेक करण्यात आले. गाभाऱ्यात परंपरेचा श्लोक म्हणून कृष्णजन्म साजरा करण्यात आला, तर आरतीनंतर श्रीच्या मूर्ती सजवून बाहेर सजवलेल्या मखरात झोपाळ्यावर ठेवून झोका देण्यात आला. बाहेर परंपरेचे भजन करण्यात आले. या प्रसंगी गावातील शेकडो भाविकांनी गुलाल व पुष्पवृष्टी करून भगवान श्रीकृष्णाचा जन्मोत्सव उत्साहात साजरा केला, तर मंदिराच्या बाहेर जय भवानी ढोल ताशा पथकाने तालबद्ध संचलन केले. समस्त कुलोत्पन्न नाथवंशजांच्या व शेकडो भक्तांच्या उपस्थितीत हा सोहळा साजरा करण्यात आला. 28 ऑगस्ट 2024 रोजी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. आपल्यासोबत शांतीब्रह्म संत एकनाथ महाराजांचे 13वे वंशज सरदार बुवा गोसावी आपल्यासोबत आहेत. महाराज, कृष्णा जन्माष्टमी आपल्या नाथ समाधीवाडा मंदिरात साजरी करण्यात आली, याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
हां, भगवान गोपाल कृष्ण नाथ महाराजांच्या इथे ते 36 वर्ष राबले. त्याच्यातून उतराई होण्यासाठी नाथ महाराजांनी गोकुळाष्टमीचा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करायचं ठरवलं. त्याप्रमाणे परंपरागत आज तागाय त्यावेळेस मनभर होतं, पण आज ह्या दिवसमानाप्रमाणे कणभर का होईना त्या पद्धतीने चालू आहे. गोकुळ अष्टमीचा उत्सव 5 दिवसाचा असतो. अष्टमीच्या दिवशी सगळ्या नाथवंशजांचे नंबरशीर अभिषेक असतात. ते अभिषेक झाल्यावर देवाला पोशाख हे ते चढून देव बाहेर आणले जातात मखरात. 5 दिवस देव मखरात असतात. हा झाला अष्टमीचं आणि बाहेर भजन चालू असतं. मग देव बाहेर आले की सिंह गोकुळ मखरात जातात आणि तिथून गुलाल उधळून भजन झालं की आरती येते होऊन अष्टमीचा कार्यक्रम पूर्ण होतो. दुसऱ्या दिवशी नवमीच्या दिवशी दिंडी असती. त्या दिंडीत काला असतो. ते इथून गावातल्या मंदिरातून निघून बाहेरच्या समाधी मंदिरात जाऊन तिथं कीर्तन होऊन मग काला वाटप करून पंगत होती जेवढे वारकरी असतील त्याची. त्यामुळं नवमीचा दिवस आता पूर्ण झाला. आता उद्याच्या दिवशी गावातल्या मंदिरात जेवढे येणारे लोक आहेत, ज्यांना आमंत्रण दिलं आहे, ते सगळे लोक उद्या इथं प्रसादाला येतात. जवळजवळ 3-4 हजाराच्या पुढं हे लोक येऊन प्रसाद घेतात आणि मग संध्याकाळी भजन असतं.
आपल्या पारंपरिक पद्धतीनं जेवढी काही आपण विधिवत जेवढं काही करता येईल तेवढं आपण करण्याचा प्रयत्न करतो.
हो.
आणि याला प्रतिसाद गावकऱ्यांचा नव्हे तर समस्त मराठवाड्यातून, महाराष्ट्रातून भक्तमंडळी आपल्याकडे येतात, तर त्यांचं नियोजन कसं करतो आपण?
हां. हो. हो. नाही, काही नाही. आलेले लोक काही टाळकरी, भजन करणारी हे जे असते त्यांची सगळी आपण जेवाय खावायची सोय करतो आणि ती भजन करतात. मुक्कामाला इथंच असतात, काही परगावून येऊन जाणारे असतात, त्यांना तसं पद्धतीने हे करायचं. आणि एकादशीच्या दिवशी चक्री असती गायनाची, त्या ह्याच्यात वंशजांची आणि आलेल्या भाविकांचे एक एक अभंग होतात आणि मग शेवटी एकादशीचा कार्यक्रम पूर्ण होतो. द्वादशीला रात्री कीर्तन असतं, भजन, भारूड आणि का हरी हे खिरापत असते. खिरापत झाली की देवाचे सोपस्कारासाठी लळित नावाचा एक महत्त्वाचा प्रकार आहे. ते झाल्यावर आमच्या घराण्याकडं फुलं तोडायचा मान आहे, तर ते फुलं तोडून देवाला वाहून सगळ्याला प्रसाद म्हणून दिलं जातं. आणि देव मग कार्यक्रम सगळा झाला की देव हा आणि आतमध्ये सिंहासनावर विराजमान होतात कार्यक्रमाच्या पद्धतीने.
थोडक्यात समापन होतो. महाराज, आपले खूप खूप आभार, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.